नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढच्या 8 दिवसाचा हवामान अंदाज, याचबरोबर पुढच्या संपूर्ण म्हणजे या चालू असलेल्या जून महिन्याचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पंजाबरावांच्या माध्यमातून संपूर्ण जून महिन्याचा नवीन हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि तेच नवीन हवामान अंदाज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणेकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच हवामानाचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्यात येतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी बांधवांना एक नवीन हवामान अंदाज देण्यात आलेला आहे आणि तो नवीन हवामान अंदाजमध्ये राज्यामध्ये जवळपास आज 9 जून 2024 आणि राज्यामध्ये 9 जून ते 15 जून दरम्यान भाग बदलत जोरदार पाऊस राज्यामध्ये पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो संपूर्ण जर बघितलं तर आज 9 जून 2024 आहे आणि 9 जून ते 14 जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो आज 9 जून, 10 जून, 11 जून, 12 जून, 13 जून व 14 जून दरम्यान राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. ज्यामध्ये वारा विजांचं प्रमाण जास्त राहणार आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी विजापासून व वाऱ्यापासून आपल्या स्वतःचं, आपल्या गुराढोरांचं संरक्षण करावं असा एक नवीन सल्ला पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने या काही दिवसामध्ये भाग बदलत पेरणीयोग्य पाऊससुद्धा होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या भागामध्ये जर चांगला पाऊस जर झालेला असेल तर एक वीत ओल गेल्याशिवाय आपली शेतातील पेरणी करू नये असा नवीन सल्लाही पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो राज्यामध्ये 9 जून, 10 जून, 11, 12 व 13 जून दरम्यान मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई कोकणपट्टी असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सर्व भागामध्ये 9 जूनपासून ते 13 जून दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो भाग बदलत कोण्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार हाही हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, याचबरोबर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, याचबरोबर यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, धाराशिव, पंढरपूर या भागामध्ये चांगला पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यामध्ये, या सर्व भागामध्ये 9 जून ते 14 जून दरम्यान भाग बदलत पाऊस आणि याच पावसामध्ये बहुतांश शेतकऱ्यांची पेरणी होणार असल्याची सुद्धा माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो आज 9 जून 2024 पासून ते 14 जून 2024 दरम्यान नदी नाले ओढे वाहणारा, नदी नाले वाहणारा पाऊस पडणार आहे आणि त्या पावसामध्ये मित्रांनो बहुतांश शेतकऱ्यांची सुद्धा पेरणी होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस मुंबई असेल, पुणे असेल, कोकणपट्टी असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, परभणी असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, या सर्व विभागामध्ये नदी नाले ओढे वाहणारा पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये जर बघितलं तर जवळपास आज 9 जून ते 13 जून दरम्यान काही भाग जे महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार विजांसह विजांसह वाऱ्याचा पाऊस पडणार आहे, वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा सतर्कतेचा इशारा म्हणून पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आतापर्यंत आपण 13 ते 14 जूनपर्यंतचा हवामान अंदाज बघलेला आहे, ज्यामध्ये मित्रांनो आता 14 ते 18 पर्यंत पुन्हा राज्यामध्ये पावसाचं जे काही वातावरण जे आहे साधारणतः भाग बदलतच राहणार आहे. परंतु 18 जून 2024 पासून राज्यात संपूर्ण राज्यामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण 100% शेतकऱ्यांची पेरणी होईल अशा पद्धतीचा नवीन हवामान अंदाजसुद्धा विविध हवामान तज्ज्ञांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो 18 जून ते 30 जून दरम्यान म्हणजे जून महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या किंवा शेवटच्या आठवड्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सरासरीपेक्षा 106% पाऊस जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच 22 जूनपासून ते 30 जून दरम्यान चांगला पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून किंवा विविध हवामान तज्ज्ञांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जून महिन्याचा तारीखनिहाय, जिल्हानिहाय, विभागनिहाय संपूर्ण जून महिन्याचा हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती नक्की शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.